देणाऱ्याचे हात ईश्वराचे असतात आणि ईश्वर चराचरामध्ये सामावलेला आहे. आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतो. हे राबवत असताना अनेक माणसं तुम्ही चांगले काम करत आहात, तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक विकासासाठी तुम्ही धडपडत आहात आणि शाळेत नवीन काहीतरी मिळतंय म्हणून तुम्ही शाळेत येत आहात. आणि हे सगळं येत असताना तुम्ही पारडीतली मुलं चांगले बनावे, तुम्ही मोठे व्हावेत, तुम्ही चांगलं काम करतायत म्हणून आणखी चांगलं तुम्ही बनावं यासाठी काही ना काही मदत करतात. तर असं मदत करणारे हात आपल्याला मिळत आहेत, म्हणजेच ईश्वराचे हात आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. अशीच मदत करणाऱ्या आपल्या रेणुकाताई मुजुमदार यांची एक काल भेट आपल्याला मिळाली आहे, तर ती भेट आपण स्वीकारूया. नेहमीप्रमाणेच आपल्या शाळेची मुख्यमंत्री मनीषा आणि आपली परिपाठ मंत्री अंजली यांनी ते स्वीकारावं आणि ही भेटवस्तू प्रयास या दोघींना देईल. यासमोर प्रयासकडेच त्याच्या पत्त्यावर आले आहे म्हणून प्रयासकडूनच देऊया. आपण टाळ्या वाजवूया रेणुकाताईंसाठी. बर, तर त्याच्यामध्ये काय आहे हे मी नंतर दाखवतो तुम्हाला, पण तत्पूर्वी बघा, देणाऱ्या ज्या काही व्यक्ती असतात, जसं रेणुकाताई आहेत, तर त्यांना काहीतरी तुमच्याकडून अपेक्षित असतं बरं का. म्हणजे अपेक्षा ठेवून नाही दिलं त्यांनी, पण त्यांना असं वाटतं की मुलांना काय वाटत असेल. रेणुकाताई ह्या पाठवत असतात तर रेणुकाताईंबद्दल मुलांना काय वाटतं हे त्यांना वाटत असावं असं मला वाटतं. तर आपण रेणुकाबद् रेणुकाताईबद्दल आपण काय विचार करतो त्यांच्यापर्यंत पोहोचूया. काय वाटतं सपना तुम्हाला रेणुकाताईंबद्दल?
रेणुका ताईंनी आम्हाला विसरलं असं वाटायले आणि आम्हाला बोलत पण नाही आणि का कधी संपर्क संपर्क पण साधत नाही.
म्हणजे अशामध्ये झालंय ते नाही का? बर, त्याच्यामुळे तुम्ही थोडे नाराजगी व्यक्त करत आहात रेणुकाताईंबद्दल. बर, हां.
रेणुकाताई, आमच्याकडे होळीला या, आमच्याकडे इकडं खूप होळी खूप उत्सवाने साजरा
हां, आमच्या बंजारा समाजामध्ये खूप चांगली होळी साजरी करतात आणि तुम्ही आमच्या होळी सणाला या असं तुमचा त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा संदेश. हां, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटते की रेणुकाताई, आम्ही तुम्हाला पाहिलं पण नाही आणि तुम्ही आमच्या शाळेत एकदा तरी आम्हाला भेटायला या
यायला पाहिजे, कारण सतत तुम्ही फक्त मदत भेट पाठवता, वस्तू भेट पाठवता, तर तुम्ही आमच्याकडे आल्या पाहिजेत असं वाटतं तुम्हाला. हां,
रेणुकाताई, आम्हाला तुम्ही छान छान गिफ्ट पाठवतात आणि आम्ही तुम्हाला पाहिलं पण नाही. तुम्ही होळीला नक्कीच या. तुम्ही म्हणजे होते की सव्वीस जानेवारी येणार आहे, पण तुम्हा तुम्ही अशी विनंती आहे की माझ्याकडून तुम्ही तुम्ही होळीला या,
होळी या सणासाठी तुम्ही या. बरं, हां, तुम्हाला काय कोमल काही सांगायचं आहे?
सर आम्ही
मला वाटतं रेणुकाताईंनी दिलेलाच हा ड्रेस दिसते तुमच्या अंगावर. ओके ओके, हां, मग सांगा.
सर, रेणुकाताईंनी आम्ही फोन लावला होता तेव्हा सांगितलं होतं की ते सव्वीस जानेवारीला येणार आहे, पण तुम्ही म्हणालेत की ते आता नाही म्हणत आहे, म्हणून त्यांना होळीला नक्की जा,
होळीला यावं असं म्हणणं आहे तुमचं. ठीक आहे. हां, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की रेणुकाताई आमच्यासोबत संपर्क पण साधत नाही आणि रेणुकाताई सव्वीस जानेवारीला पण येणार नाही असं मला वाटते. आम आम आम्ही इथं जे होळी साजरा करतो तिथं तर तुम्ही या.
तुम्ही या. हा, म्हणजे तुम्ही आल्यास आमची होळी आणखी छान होईल असं वाटतंय. हा कोमल.
ताई, तुम्ही आम्हाला इतकी मदत करता, मला वाटते की आमच्या सर्व मुलांना तुम्हाला पाहिजे म्हणून तुम्ही आमच्या शाळेत नक्की या.
हा, ही मदत पाठवणारे कोण आहेत किंवा तुम्हाला गिफ्ट वस्तू पाठवणाऱ्या कोण आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचे. कल्याणीला काय सांगायचं आहे?
सर, आम्हाला तर असं वाटतं की आम्ही जे रेणुकाताईंचे पुस्तक वा वाचलं होतं ते आमची निवड क आम्ही त्याची निवड करूच, पण त्यांनी आम्हाला भेटायला पण पाहिजे आणि ते आम्हाला विसरल्यात की काय असं मला वाटतंय.
<laughs> विसरल्यात का काय असं वाटतंय. बरं, आणखी निशाचा हात आहे.
ताई, आम्ही होळीला स्नेह संमेलन घेणार आहोत, तुम्ही बघा बघायला नक्कीच या.
हा, स्नेह संमेलन आम्ही घेणार आहोत होळीला, तर तुम्ही आलं पाहिजे पाहायला असं म्हणतंय. हा, कोण तुम्ही इकडं? आयशा, तुम्हाला काही सांगायचं नाही का रेणुकाताईंनी?
ताई, तुम्ही आमच्या शाळेत या.
हा ताई, तुम्ही आमच्या शाळेत या असं म्हणायचं आहे. स्वाती, तुम्ही काही नाराज आहात का रेणुकाताईंवर? मग काही सांगा की रेणुकाताईंबद्दल काही सांग सांगायचंय का तुम्हाला?
रेणुकाताई आपल्याला किती मदत करते आणि आम्ही रेणुकाताईला पण पहिलं पण नाही तरी रेणुकाताई आम्हाला मदत करते. ताई, तुम्ही आमच्या शाळेत या.
हा, ज्या व्यक्तीला आम्ही पाहिलंच नाही ती व्यक्ती आम्हाला मदत करते याविषयी आम्हाला कुतूहल वाटतं. बरं प्रतीक, तुम्हाला काही सांगायचंय का? बरं आकाश, तुम्ही आकाशला काही मदतच पाठवली नाही काही की रेणुकाताईंनी काही तुम्हाला गिफ्ट दिलंच नाही असं वाटतंय का? आहे की नाही? तर बर असो, अशी आपण त्यांना विनंती करू की त्यांनी आपल्या कार्यक्रमाला यावं आणि आनंद.